श्री स्वामी समर्थ. तर 26 ऑगस्टला आहे हरतालिका. hartalikavart हे खूप महिलांसाठी खास आहे, कारण त्या दिवशी त्या आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी, सौभाग्य बळकट व्हावे यासाठी त्या व्रत करत असतात. भगवान शंकरांची शिवलिंग तयार करून त्याची पूजा करत असतात, कारण हे व्रत माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी हे केलं होतं आणि तिची ती इच्छा पूर्ण झाली होती. भगवान शंकर तिला प्रसन्न झाले, तिची इच्छा त्यांनी पूर्ण केली. तसंच आपलंही इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याही सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी, आपलं सौभाग्य बळकट व्हावं, आपल्या सौभाग्यावर कोणते संकट, कोणतं दुःख येऊ नये यासाठी हे व्रत प्रत्येक सुवासिनी महिलांनी करायचं असतं. तर हे व्रत कसं करायचं, त्या दिवशी कोणती साडी घालायची, कोणत्या कलरच्या बांगड्या घालायच्या, राहू काळामध्ये सेवा करायला चालती का, तर पूजा करायला चालती का, तर त्याचीच माहिती चॅनलवर आहे. या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देते, पूर्ण व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ.